नमस्कार, मी निवेदिका स्मिता शिंदे साळुंखे या ठिकाणी आपल्या सगळ्यांचं सहर्ष असं स्वागत करते आहे. सूर्याजी आबासू भोसले आणि सा सरिता सूर्याजी भोसले यांच्या डोहाळ जेवण सोहळ्यासाठी आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित झालेलो आहोत. दोन्ही परिवारांच्या वतीने म्हणजेच भोसले परिवार आणि पाटील परिवार या दोन्हींच्या वतीने आपल्याला जे स्नेहाचं मानाचं निमंत्रण आमंत्रण दिलं गेलं त्याला आपल्या सगळ्यांनी अगत्याच्या आग्रहाला मान देऊन या ठिकाणी आपण सगळे उपस्थित झालात. वेळात वेळ काढून या ठिकाणी या सोहळ्याला अधिक बहारदार बनवण्यासाठी या ठिकाणी आपण आपली हजेरी लावलीत, यासाठी दोन्ही परिवारांच्या वतीने पुन्हा एकदा मी निवेदिका या नात्याने आपल्या सगळ्यांचं मनापासून सहर्ष असं स्वागत करते आहे. तर हा सोहळा आहे डोहाळे जेवणाचा. डोहाळे जेवण म्हणजे नेमकं काय असतं किंवा ते कशासाठी केलं जातं हे आपण काही क्षणांतच या ठिकाणी सांगणार आहोत आणि तुमच्यासमोर पाहणारही आहोत. आणि काही वेळातच त्या दोघांचे आगमन किंवा त्या दोघांची एंट्री या ठिकाणी होणारच आहे. तत्पूर्वी आपल्या सगळ्यांसाठी सुनील ऐवळे सरांचा सप्तसुरांचा हा बहारदार कार्यक्रम या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या मनोरंजनासाठी आपण आयोजित केलेला आहे आणि त्या कार्यक्रमाचं आपण सगळ्यांनी या ठिकाणी टाळ्यांच्या गजरात त्यांचं एकदा जोरदार स्वागत करूया आपण. जेवढे आहात तेवढ्यांनी त्यांच्यासाठी टाळ्या होऊन जाऊ देत. या सप्तसुरांचा आनंद आपण सगळ्यांनी या ठिकाणी घ्यायचा आहे. आपल्या मनोरंजनासाठीच आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. तर तुमच्या उपस्थितीमुळे आम्हालाही ऊर्जा मिळते. फक्त गाणं ऐकल्यानंतर जरा टाळ्या जोरात वाजवत चला, कारण कलाकारासाठी त्याची कला त्याच्या आईच्या प्रमाणे असते आणि कधी आईचा सन्मान करताना आपण मागे राहता कामा नये. म्हणूनच प्रत्येक गाण्यानंतर तुमच्या टाळ्या ह्या व्हायलाच हव्यात आणि त्याही जोरदार व्हायला हव्यात. जमेल ना? आवाज नाही येत आहे. आपली कमी आहे संख्या पण आवाज मोठा निघू शकतोय. बायकांना जमतं, हे जमतं ना? चालतंय, चला तर सुनील सरांच्या या बहारदार कार्यक्रमाचा आपण भाग होऊयात आणि त्यांच्या या संगीताचा, या त्यांच्या सुरांचा आपल्या समोर जो काही एक नजराणा ते पेश करत आहेत त्याच्यासाठी त्यांना शुभेच्छा. कोणत्याही शुभकार्याची सुरुवात अर्थातच आपण गणेश वंदनेशिवाय करतच नाही किंवा करूच नये. आपली भारतीय परंपरा म्हणा किंवा आपल्या कोणत्याही शुभकार्याची सुरुवात आपण गणपती बाप्पांना वंदन करूनच करतो आणि म्हणूनच ही एक गणपती बाप्पांना गणेश वंदना सरांच्या आणि आपल्या सगळ्यांच्या वतीने पुन्हा एकदा जरा जोरदार आवाज करायचा आहे. गणपती बाप्पा म्हणल्यानंतर कमीत कमी मोरया तरी म्हणू शकतोय ना आपण. आपल्या बाप्पाचं नाव घ्यायला आपल्याला काहीच हरकत नाही, होय की नाही? गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती चला, जेवढे आहेत तेवढे ऍक्टिव्ह पर्सन आहेत आपल्याकडे असं म्हणायला काही हरकत नाही.
मोरया.
थोड्या वेळात अजून आपल्या माता भगिनी मैत्रिणी जमल्यानंतर आपण महिलांसाठी स्पेशली थोडे गेम म्हणजे थोड्या एक दोन गेम घेणार आहोत, ज्यामध्ये तुम्हाला खूप छान अशी गिफ्ट्स आपण ठेवलेलेच आहेत. अर्थात दोन्ही परिवारांच्या वतीने तुम्हाला ती देण्यात येणार आहेत. पण त्यापूर्वी सरांच्या गाण्यांचा, त्यांच्या बहारदार सुरांचा, तालांचा या ठिकाणी आपल्याला बहारदार नजराणा बघत राहायचा आहे, ऐकायचं आहे आणि त्याला तुमच्या टाळ्यांच्या स्वरूपात दादही द्यायची आहे. डोहाळ जेवणाच्या या सोहळ्यासाठी आपण सगळेजण उत्सुक आहात आणि उपस्थितही आहात. तर ते दोघेही या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या समोर काही क्षणांतच येत आहेत. आणि आई म्हणजे जगातली सगळ्यात सुंदर स्त्री असते नाही का? आणि अशीच ही सरिता आज इतकी सुंदर दिसत आहे की आपण म्हणतो ना डोळ्यांचं पारणं फिटलं, तसं काहीच आज तिचं रूप दिसत आहे. कारण एवढ्या छान पद्धतीने तिचा शृंगार केला गेलेला आहे, एवढ्या छान पद्धतीने तिला सजवलं गेलेलं आहे. आणि आई म्हटलं की सौंदर्य आईसोबत आलंच आलं. आई म्हणजे सौंदर्याची खाण असते, आई म्हणजे मायेची वात्सल्याची जिवंत मूर्ती असते. आणि अशा आईसाठी आपल्याला टाळ्या वाजवायला पाहिजेत पाहिजे. तर या ठिकाणी दोघांचं आगमन होतच आहे.